नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या 50-55 वर्षाच्या शरद पवार यांच्या राजकारणाचा जर का धांडोळा घेतला तर ते फार क्वचित प्रसंगी संतापलेले, रागावलेले, चिडलेले पाहायला मिळालेले आहेत. पण जेव्हा त्यांच्या मनासारखं होत नाही किंवा त्यांनी जी काही डाव टाकलेला आहे तो डाव त्यांच्यावरच उलटण्याची वेळ येते ना, तेव्हा मात्र शरद पवार शीघ्रकोपी झाल्यासारखं दिसून येतं. अगदी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडली, अजित पवार यांच्यासोबत 40-42 आमदार गेले, त्यानंतर महाराष्ट्रात पहिला मेळावा त्यांनी नाशिकला घेतला. त्या ठिकाणी छगन भुजबळ यांना उमेदवारी देऊन मी चूक केली, त्यामुळे मी सगळ्यांची माफी मागतो असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. ते वक्तव्य तसं लाईटली होतं, पण त्यानंतर 17 ऑगस्ट 2023ला बीडमध्ये जी सभा झाली त्या बीडमधल्या सभेत शरद पवारांनी अमरसिंह पंडित यांचं नाव घेऊन तुम्ही माझं वय काढता, तुम्ही माझं अजून काय बघितलंय असे हातवारे करून अगदी खालच्या शब्दात टीका केली होती. पवार अशा पद्धतीनं तेव्हाच टीका करतात जेव्हा ते खरोखर अडचणीत असतात. याचा प्रत्यय राजू शेट्टी यांच्या हातकणंगले मतदारसंघात देखील मतदारांसमोर त्यांनी नागव्याशी शिमगा खेळण्यात काही अर्थ नाही असं म्हणत थेट राजू शेट्टींच्या जातीचा देखील उल्लेख केला होता. जेव्हा पद्मसिंग पाटलांनी शरद पवारांना सोडून भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा धाराशिवच्या सभेमध्ये त्यांना काय झक मारायची ते मारू द्या अशा शब्दात त्यांनी पद्मसिंग पाटलांचा समाचार घेतला होता. आता हा इतिहास आम्ही तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की मावळचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांच्यावर देखील लोणावळ्यातल्या एका छोटेखानी सभेमध्ये शरद पवार असंच घसरले. तू माझ्या सहीने पाठवलेल्या अर्ज भरून आमदार झालेला आहेस, तू आमदार व्हावास यासाठी मी अध्यक्ष म्हणून सभा घेतलेली आहे. याद राख, इथून पुढं जर का माझ्या कार्यकर्त्यांना धमक्या देशील तर शरद पवार नाव सांगणार नाही, मी करून दाखवत असतो. अशा पद्धतीनं गर्भित इशारा सुनील शेळकेंना स्वतः the great जाणता राजे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कर्ते करविते, गेल्या 50 वर्षात 4 वेळा मुख्यमंत्रीपद, 2-3 वेळा केंद्रीय मंत्रीपद भूषवणारे आणि अत्यंत संयमी, डाव टाकला तरी कुणालाही लक्षात येणार नाही, समोरच्याचा करेक्ट कार्यक्रम करून काटा कसा काढायचा यांचा आदर्श वास्तुपाठ असलेले शरद पवार यांनी दिला आहे.
Sharad Pawar धमकी देतात किंवा शरद पवार थेट अंगावर घेतात, त्यामुळं सुनील शेळके यांच्याबद्दलही थोडीफार माहिती द्यायला पाहिजे. तर हे सुनील शेळके जे आहेत ते पूर्वाश्रमीचे भाजपचे, पण 2019ला बाळा भेगडे जे तत्कालीन विद्यमान मंत्री होते त्यांच्या विरोधात सुनील शेळकेंना उमेदवारी भेटली नाही भाजपकडून, त्यामुळे ते नाराज झाले आणि अवघ्या तासाभराच्या काळात ते त्यांच्या कार्यालयावरून निघाल्याचं अजित पवारांना कळलं आणि अजित पवारांनी थेट फोन करून सुनील तू माझ्या कार्यालयावर ये, तुझी उमेदवारी मी जाहीर करतोय असं सांगितलं आणि त्यांना उमेदवारी दिली. सुनील शेळके देखील चांगलं नेटवर्क, मनी आणि मसल पॉवर या सगळ्यांमुळं 93,000चं मताधिक्य घेऊन विजयी झाले. तर हे सुनील शेळके अजित पवारांच्या फक्त एका फोनमुळं त्यांना उमेदवारी मिळाली होती, त्यामुळं त्यांच्या निष्ठा अजित पवारांच्या पायी असल्या तर त्यात वावगं असं काही नाही. पण फक्त सुनील शेळकेंनी शरद पवारांच्या सभेला कोणी जाऊ नये म्हणून जर का 4-2 कार्यकर्त्यांना फोन केले असतील, ज्याचा त्यांनी इन्कार केला, तर शरद पवारांनीही ते फारसं गांभीर्याने घेतलं नसतं. शरद पवारांची दुखरी नस ही सुनील शेळकेंच्या हातात आहे. आता ती नेमकी काय, तर देशाचं आणि महाराष्ट्राचं लक्ष आता रायबरेली किंवा अमेठीवर नाही आहे, तर ते बारामतीवर आहे. भाजपनं मिशन बारामती हे 2-3 वर्षापासून हाती घेतलंय आणि आता त्या ठिकाणी सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे हा ननंद भाऊजाईमधला सामना रंगणार आहे आणि त्यामध्ये कुठंतरी ननंदबाईचं पारडं जे आहे ते हलकं होताना दिसतंय. भाऊजाईचं पारडं जे आहे ते खूप जड झालेलं आहे. दौंड असेल, पुरंदर असेल, भोर असेल, खडकवासला असेल, या सगळ्या मतदारसंघामध्ये भाजप किंवा शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचं मताधिक्य अधिक आहे. 2019ची आकडेवारी जर का काढली तर 1,55,000 मतांनी सुप्रिया सुळे विजयी झाल्या होत्या. त्यातलं 1,27,000 मताधिक्य हे केवळ आणि केवळ बारामती मतदारसंघातलं होतं. म्हणजे त्यांना इतर मतदारसंघातून 10-20 हजाराच्या पलीकडे मताधिक्य मिळालं नव्हतं आणि त्यातही भोरमधून त्यांना केवळ 19,000चं, भोर हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे, संग्राम थोपटे हे तिथले आमदार आहेत आणि त्या मतदारसंघातून केवळ 19,000चं मताधिक्य मिळालं होतं. आता तुम्ही म्हणाल भोर हा जर का संग्राम थोपटेंचा मतदारसंघ आहे तर मावळ आणि भोरचा संबंध येतो कुठं? सुनील शेळके हे मावळचे आमदार आहेत, बरोबर आहे. पण जसं बीड जिल्ह्यामध्ये बीड शहराचा काही भाग म्हणजे आनंदवाडी असेल, जिरेवाडी असेल, बहिरवाडी असेल किंवा अगदी गांधीनगरच्या थोडासा पुढचा भाग, हा सगळा भाग गेवराई मतदारसंघात येतो. तालुका बीड आहे पण मतदारसंघ गेवराई आहे. किंवा माजलगावमधला तालखेड टाकरवनचा जो पट्टा आहे तो गेवराई मतदारसंघात येतो, माजलगाव तालुका त्याला आहे. तसं मावळ तालुक्यातले 15 ते 20 गावं आहेत ज्यांना विधानसभेचा मतदारसंघ भोर आहे, मात्र ते तालुक्यात मावळ आहे आणि या मावळ तालुक्यातल्या 15 ते 20 हजार मताच्या गठ्ठ्यावर सुनील शेळके यांची एकेरी हुकूमत आहे. सुनील अण्णा म्हणतील तसं हे आजपर्यंत तिथं पाहायला मिळालेलं आहे. सुनील शेळके यांचा सामाजिक कार्य असेल, राजकीय कार्य असेल, त्यानंतर अडीअडचणीत सर्वसामान्य माणसाच्या पाठीशी उभं राहणं असेल, मनी मसल पॉवर असेल, या माध्यमातून त्यांनी आपलं नेटवर्क या भागामध्ये प्रचंड उभा केले आणि त्यामुळंच बारामती मतदारसंघामध्ये सुनील शेळके हा देखील 15-20 हजाराला का होईना पण आपल्याला फटका देऊ शकतो आणि त्यामुळं आपल्या लेकीला पराभव पाहावा लागू शकतो हे पवारांच्या लक्षात आलं. मग अजित पवारांना तर काही अंगावर घेता येत नाही, अजित पवारांवर तर थेट वार करता येत नाही, अजित पवारांना दुखूनही चालणार नाही, म्हणून वड्याचं तेल वांग्यावर काढण्याची शरद पवारांनी ही एक खेळी केलेली आहे. सुनील शेळकेंना गर्भित इशारा दिल्यानंतर अजित पवार हे शांत होतील अशा भ्रम कदाचित पवारांच्या डोक्यात असावा आणि त्यामुळं त्यांनी सुनील शेळकेंना थेटपणे जाहीर कार्यक्रमामध्ये धमकावलं. आता एक गोष्ट लक्षात घ्या की सुनील शेळके हे जसं बारामती मतदारसंघावर प्रभाव टाकू शकतात तसंच ते पुणे मतदारसंघावर लोकसभेच्या देखील प्रभाव टाकू शकतात, कारण त्यांचा सगळा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो पुण्यामध्ये येतो आणि त्यामुळे त्यांना मिळालेल्या धमकीची लगोलग दखल ही राज्याच्या गृहमंत्र्यांनी घेतली आणि त्यांनी शरद पवारांना देखील इशारा दिला की पवारांसारख्या सिनियर लीडरने अशा पद्धतीने एखाद्या आमदाराला धमकावणं योग्य नाही. पण या सगळ्या पाठीमागची जर का एकमेव कारण जर का बघितलं तर पवारांना बारामती वाचवण्यासाठी खूप काही कसरत करावी लागते, मेहनत करावी लागते आणि बारामती आपल्या हातातून चालली आहे हे पवारांच्या आता लक्षात आलेले आहे. त्यामुळंच पवार पूर्णपणे बिथरलेले आहेत आणि पवार बिथरल्यामुळं त्यांनी सुनील शेळके यांच्यासारख्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून अजित पवारांवर निशाणा साधण्याचा प्रयत्न केला. पण हे करताना पवार विसरलेले आहेत की ज्या गावच्या बोरी आहेत त्याच गावच्या बाबळी आहेत. अजित पवार हे शरद पवारांच्या तालमीत तयार झालेले आहेत आणि सुनील शेळके यांच्यासारखा कार्यकर्ता हा अजित पवारांच्या तालमीत तयार झालेला पट्ट्या आहे. त्यामुळं कुणीही कुणालाही एकमेकाला जर का धमकावलं तर त्याचा फारसा कुणी गांभीर्यानं घेणार नाही. पण शरद पवारांसारख्या एका सुसंस्कृत म्हणतात बरं का त्यांना, नाहीतर त्यांचे हातवारे, त्यांचं बोलणं, त्यांचे इशारे हे जर का पाहिले ते आहेत का नाही हा संशोधनाचा विषय. पण शरद पवार यांच्यासारख्या सुसंस्कृत राजकारण्याकडून अशा पद्धतीनं एखाद्या लोकप्रतिनिधीला धमकावलं जाणं हे लोकशाहीसाठी चांगली गोष्ट नाही, लोकशाही खतरे में आहे असं समजायला हरकत नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार शरद पवारांचे अनुयायी करतील का? सुनील शेळके यांचा पहिला नंबर आहे का? यानंतर पवार हे थेट ग्रामपंचायतच्या सरपंचापर्यंत किंवा सोसायटीच्या चेअरमनपर्यंत फोन करून अशीच पद्धतीनं धमकीचे स्वर आळवणार का? हे 2024ची लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर आणि प्रचार सुरू झाल्यानंतर हळूहळू लक्षात येईल. पण एक मात्र निश्चित आहे की पवार चिडले या एका गोष्टीमुळं हे क्लिअर होते की पवार अडचणीत आलेत. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.